नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची आतुरतेने वाट पाहत होते ती पहाट उजाडली आहे. आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून करते माझ्या भाषणाला सुरुवात. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील बसलेले मान्यवर व गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणी, तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट आपला भारताचा स्वातंत्र्य दिन. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला देश स्वतंत्र झाला. ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूपच वेगळी अशी होती. सुमारे दीडशे वर्षाहूनही अधिक वर्ष गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला न होता तर केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावर तिरंगा ध्वज फडकलेला न होता, तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयांच्या हृदयात फडकत होता. आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत. आजचा हा सुवर्णमय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे. पण या स्वातंत्र्य सैनिकांची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, स्वातंत्र्य सैनिक, स्वातंत्र्य लढ्यातील योगदान, स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. केवळ सोशल मीडियावर व्हॉट्सॲपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजे देशप्रेम नव्हे, राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे. आपला भारत देश, ज्या देशाला स्वतःचा धार्मिक इतिहास, उज्ज्वल उज्ज्वल परंपरा आहे. प्रत्येकाला वाटते आपला भारत देश विश्वगुरु विश्वगुरु बनला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो, आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसाने समृद्ध बनायला पाहिजे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.